महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना गर्भीत इशारा दिलाय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येप्रकरणात मोक्का लावण्यात आलेला मुख्य आरोपी वाल्मिक कराड याच्यासह सहा आरोपींना न्यायालयानं कोठडी सुनावली आहे. या प्रकरणात न्यायालयीन कोठडी द्यायला नको होती, असं मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी अपहरणातून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील सर्व आरोपींना सीबीआयनं मोक्का लावलाय. या प्रकरणातील आरोपींना आज न्यायालयात सादर करण्यात आलं होतं. त्यावेळी सर्व आरोपींना न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. बीड प्रकरणातील आरोपीचे नेते आणि दैवत या गुंड टोळीनं संपवलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळात शब्द दिलाय, एकाही गुन्हेगाराला सोडणार नाही. अजून खूप तपास बाकी आहे. त्यानं खून केला की करायला लावला? खंडणी आणि खुनातील आरोपी एकच आहेत. हे खूप मोठं षडयंत्र आहे. खोलवर जाऊन तपास करण्याची गरज होती. त्यामुळे न्यायालयीन कोठडी द्यायला नको होती, असं जरांगे यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री, एसआयटी, सीआयडी आणि पोलीस प्रशासनाकडून एक आशा आहे, ते एकाही आरोपी सुटू देणार नाही. या गुंडांचे राज्यात खूप मोठं नेटवर्क आहे. राज्यात खूप मोठी साखळी आहे. ते संपूर्ण बाहेर काढून त्यांना जेल जायला लावलं पाहिजे. हे मुख्यमंत्री करतीलच, नाहीतर आम्ही राज्य बंद पाडू, असा इशारा जरांगे पाटील यांनी दिलाय. पोलीस अधिकाऱ्यांना देखील सहआरोपी केलं पाहिजे. सांभाळणाऱ्यांना सहआरोपी करत नाही. सरकार यांना पाठीशी घालत आहे का? खंडणी आणि खुनातील आरोपी एकच आहेत आणि त्यांना कलम 302 लागला पाहिजे. यातील एक जरी आरोपी सुटला तर संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला धोका आहे. ते या कुटुंबाला मारून टाकू शकतात, अशी ही भीती मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केली आहे. सरकारला आमची एकच विनंती आहे, खुनाच्या काळात हे कोणत्या ना कोणत्या मंत्र्याशी बोलले हे आणि त्यांचे सीडीआर समोर यायला पाहिजेत. हे सर्व चार्जशीटमध्ये आले पाहिजे. त्यांच्या प्रॉपर्टी कुणाच्या नावानं आहेत याबाबत ईडीकडून चौकशी सुरू झाली पाहिजे. खून झाल्यानंतर हे आरोपी कोणत्या मंत्र्याशी बोलले यांना सहआरोपी केलं पाहिजे. एका मंत्र्यासाठी किंवा गुंडांच्या टोळ्या चालवणाऱ्यासाठी समाजाची नाराजी अंगावर घेऊ नका. आम्ही शांत आहोत, मुख्यमंत्री यांच्या शब्दांमुळे शांत आहोत, असेही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.